शुभ सकाळ मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे, रॉयल शेतकरी या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा तुरीचा गज आम्ही आता गोळा केलेला आहे. थोड्याच वेळामध्ये उपनेर येणार आहे, तुरी काढायचं मशीन येणार आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे तुरी काढतात आणि किती होतात. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की किती तुरी होत्या ते तुम्हाला सांगणार आहे, किती क्विंटल होत्या ते तुम्हाला सांगणार आहे. तर आज ती वेळ आलेली आहे, उपनेरमधून तुरी काढायची वेळ आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये मशीन येऊ राहिलेलं आहे. तर तुम्हाला किती तुरी होत्यात किती नाही ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. मित्रांनो, आता मशीन आलेलं आहे तुरी काढायला. एक तासभर वाट पाहावं लागली आम्हाला. वाट पाहिल्यानंतर एक तासाभराने मशीन आलं आहे. तोपर्यंत आम्ही जेवण वगैरे करून घेतलं संपूर्ण. आता किती वेळ लागतो किती नाही तुम्हाला दाखवलंच मी. आता पाहू शकता तुम्ही, मशीन आलेलं आहे खळ्यावरती. पहा मशीन मित्रांनो, याला तुरी काढायचं मशीन म्हणतात. आणि इकडं तुरी आहेत आपल्या गोळा करून ठेवलेल्या. तर मंडळी, अशा प्रकारे आता खळं काढून झालेलं आहे आणि आमचे थारमध्ये सर्व गोण्या वाळल्या आहेत. बघा त्या थारमध्ये थार दिसते का आमची शेतकऱ्याची थार आहे पाहती, कारण शेतकऱ्याला काय ओरिजिनल थार भेटू शकत नाही, त्यामुळे गरिबाची आणि शेतकऱ्याची हीच थार आहे. आणि ह्या थारनी आज किती गोण्या वाळलेल्या आहेत माहिती आहे का तुम्हाला? या थारनी आज 42 गोण्या वाळलेल्या आहेत, 42. आता या थोड्या झाल्या आणल्या, आता हे किती झाल्या, आता 30-35 गोण्या आणल्यात या. आज उका दुसऱ्या वावरामध्ये बाकीच्या राहिलेल्या गोण्या 7-8 गोण्या राहिल्या अजून ते आणावं लागतात. आणि अशी गरिबाची थार आहे पहा. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगितलं होतं किती किती क्विंटल तुरी झाल्या ते सांगणार आहे तुम्हाला. तर 42 गोण्या झाल्यात बघा सर्व मिळून. किती 2.25 एकरामध्ये 42 गोण्या झाल्या आहेत. तर बघा तुम्ही ॲव्हरेज किती निघते ते आता. एका गोणीमध्ये किती बसतंय किती नाही. एका गोणीमध्ये किती जरी म्हणलं तरी 11 ते 12 13 पाहिलं बसते. तर पहा मंडळी, 42 गोण्याच्या किती क्विंटल होते ते हिशोब करून नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा. तरी आमच्या अपेक्षेपेक्षा कमीच झाले आहे, कारण शेतकऱ्याला अपेक्षा भरपूर असते, पण काय अपेक्षेप्रमाणे शेतकऱ्याला माल होत नाही. आणि झाला तरी काय आहे, शेतकऱ्याला नाही झाला तरी समाधानी राहावंच लागते, कारण शेतकऱ्याचं कसं आहे, झालं तरी समाधानी, नाही झालं तरी समाधानी. भरपूर कष्ट करावं लागते त्याला. एवढ्या गोण्या तूर तयार करायसाठी रात्रंदिवस जागावं लागलं, रात्री रात्री बेरात्री पाणी द्यावं लागलं तुरीला, भरपूर कष्ट करावं लागते, फवारण्या ते. आता आयते मार्केटवाले येणार, आयते जांभ्या हाणणार आणि भाव ठरणार. शेतकरी काय भाव ठरू शकत नाही. आयता जांभ्या मारून आयतं कडक कपडे घालून ते भाव ठरणार याचा. शेतकरी मेला निसता पाणी भरू भरू कष्ट करू करूच मेला शेतकरी. तर जाऊ द्या, शेतकऱ्याचं काम आहे, शेतकऱ्याला करावंच लागणार आहे, कारण शेतकऱ्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो काही. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून अवश्य सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा. शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटद्वारे. तुमच्या कमेंटची मी वाट पाहत आहे. तर तोपर्यंत राम राम.